पहिला चेंडू फुल टॉस नो फेकलाय आणि नो +1 2 धावा मिळतील. वेग या चेंडूमध्ये घ्यायचा होता, मात्र वेगाच्या नादामध्ये फुल टॉस चेंडू फेकलाय. पुन्हा एकदा आपण पाहतो फक्त सॉफ्ट हँडने खेळून काढला, टॅपचा फटका, मिड ऑनला क्षेत्ररक्षक, कुठली धाव मिळणार नाही. पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन पंच केला आहे, पॉवरफुल पंच आणि धावा देखील मिळतील 4.
रवी भाऊ जेवले नाही वाटतं. का हो रवी भाऊ?
एकंदरीत एक चेंडू, सॉरी 2 चेंडू आणि 5 धावा झाल्यात. पुन्हा एकदा आता मात्र इथून सन्मान द्यायला भाग पाडलं रवीला खऱ्या अर्थानं गोलंदाज अजिंक्यने. पुन्हा एकदा आपण पाहतोय दिशा दिली होती ऑन साईडला, क्षेत्ररक्षक तिथे होता, पण पाहतोय मिड विकेट क्षेत्रामध्ये स्टेप आउट झाले. पुन्हा एकदा दिशा दिली आणि चेंडू 4 धावांसाठी आपण पाहतोय प्रत्युक्षच्या हाताला लागून बाउंड्री लाईनच्या बाहेर. तर धावफलकावर एकंदरीत धावा आपण पाहतो 9 झाल्यात, 10 धावा आहेत. यस, 10 धावा आहेत. पुन्हा एकदा टॅप केला, क्षेत्ररक्षक आहे, रनआउटचा चान्स आणि पंचांचा निर्णय आपण पाहतोय not out आहे आणि एक धाव इथून मात्र एकवटली गेली आहे. धावफलकावर धावा आहेत 11. पहिल्या षटकानंतर आपण पाहतोय शंभू राजांचं मावळ्या संघाचे. सेकंड स्पेलमध्ये गोलंदाज आलाय. पहिला चेंडू बॅटची leading edge behind the wicket, wicket किपरच्या हातामध्ये चेंडू आपण पाहतोय. चला स्पीडअप करायचा सामना. पुढील चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतो सॉफ्ट हँडने दिशा दिली होती, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहेत, कुठली धाव मिळणार नाही. पहिल्या षटकामध्ये 11 धावा आल्यात. पुढील चेंडू स्ट्रेट ड्राईव्ह केलाय आणि चौकार वसूल केलाय रवी याच्या बॅटमधून.
15 धावा आता धावफलकावरती. पुन्हा एकदा तोच क्षेत्ररक्षक तिथे आहे अजिंक्य आता मात्र उपस्थित आहेत. मिड ऑनला क्षेत्ररक्षण चांगलं झालंय. 4 चेंडूवरती फक्त आता 4 धावा खर्च झाल्यात. एकंदरीत धावा 16. फुलटा चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतोय, क्षेत्ररक्षक आहे, धाव घ्यायची आहे मात्र थांबवलं गेलंय नॉन स्ट्रायकर अक्षयच्या माध्यमातून आणि धावा आहेत फक्त 16, आपण पाहतो 15. शेवटचा चेंडू, चांगलं षटक आपण पाहतोय सेकंड स्पेल मध्ये. आता मात्र व्यवस्थित टायमिंग करत आपण पाहतोय डिक्लेअर झोन मध्ये 2 धावांसाठी आणि 2 षटकांचा देखील समाप्ती झाली आहे. धावफलकावर एकंदरीत धावा आपण पाहतो 17. चला 17 धावा धावफलकावर आहेत आणि आता शेवटचं षटक आपण पाहतो. रविदादांनी स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली, थोडंसं वॉर्मअप केलं, स्ट्रेस देखील केले स्वतःला या शेवटचं षटक हाताळण्यासाठी.
चहा कोणाकडे मिळेल तर बघ.
पहिला चेंडू सॉफ्ट हँडने आणि इथून धोक्याची धाव कंप्लीट केली रवी यांनी. 18 धावा आहेत धावफलकावरती. डाऊन the leg आहे आणि सोडून दिलाय, पंचांनी सांगितलंय तेच एक एक्स्ट्रा धाव मिळेल. 19 धावा धावफलकावरती. पुढील चेंडू ड्राईव्ह करत असताना आपण पाहतोय सरळ मिडॉनच्या क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये हा चेंडू, कुठली धाव मिळणार नाही. चांगलं षटक. पुन्हा एकदा बॅटशी कडा आणि बॉक्सच्या बाहेर आणि सेलिब्रेशन पहा आपण पाहतोय रविदादा यांचं युनिक सेलिब्रेशन आहे. जागेवरून त्यांनी बाहेरचा रस्ता दाखवलाय रवीला. 19 धावा धावफलकावरती आहेत. पुढील चेंडू इथून मात्र रनआउटचा चान्स, फलंदाज बाद.
चांगली गोलंदाजी रविदादांची होती. पुन्हा एकदा बॉल बॅक ड्राईव्ह, रिफ्लेक्शन होतं. आता क्षेत्ररक्षक चांगलं तिथे मात्र क्षेत्ररक्षण करत असताना आता स्ट्राईक एंडला ऋतिक आलाय. 20 धावा धावफलकावरती आहे. हा देखील चेंडू आपण पाहतो ऑन साईडला, रनआउटचा चान्स, फलंदाज बाद. 20 धावा एकंदरीत 3 षटकांमध्ये जमवल्यात आणि 21 धावांचं लक्ष ठेवलं गेलंय GODAMBE BOTHERS या संघासमोर. रघुनाथ जाधव साहेबांना विनंती, आपण या आपल्या देखील या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. 21 धावांचं लक्ष आहे. गोलंदाज भावेश गोलंदाजी मार्कवरती आहेत. पहिला चेंडू टॅप करायचा होता, जमलं नाहीये ओमला. 21 धावांची गरज आहे. सॉफ्ट हँडने खेळून काढलाय, दिशा देत असताना डिक्लेअर झोनमध्ये एकदा वसूल केली आहे ओमने. पुढील चेंडू टॅप केला, क्षेत्ररक्षक आहे, चांगलं फिल्डिंग तिथे आपण पाहतोय झाली आहे. कुठली धाव मिळणार नाहीये. 3 चेंडू आणि 1 धाव अजूनही 20 धावांची गरज आहे. स्टेप आउट झाले, क्षेत्ररक्षक आहे त्याच्या ढेंगे खालून 4 धावांसाठी चौकार.
आता 5 धावा झाल्या, 4 चेंडू अंती. रवी इथून मात्र आता थोडंसं चिंतेमध्ये आहेत, कारण सामना त्यांच्यासाठी महत्वाचा आहे. पुन्हा एकदा रिफ्लेक्शन आहे, कारण गोलंदाजाने हा चेंडू अडवला होता आणि आपण पाहतो ऑफसाईडचा क्षेत्ररक्षक पॉईंटवरून चेंडू अडवायला गेलाय. 5 धावा आहेत धावफलकावरती. पुन्हा एकदा स्टेप आउट झाले, क्षेत्ररक्षक तिथे आहेत आणि 3-3 क्षेत्ररक्षक तिथे. एका चेंडू मागे आपण पाहिलं षटकाची होते समाप्ती. धावफलकावर धावा आहेत 6. आता 12 चेंडू आणि 15 धावांची गरज.
पोरं पण लय गमतीत बाबा यातली.
पहिला चेंडू स्टेप आउट होऊन खेळे, क्षेत्ररक्षण चांगलं, रनआउटचा चान्स मिस झालाय. रोहित आपण पाहतो गोलंदाजी मार्कवरती आहेत. 12 चेंडू 15ची गरज होती. चला रवी, जास्त वेळ नाहीये आपल्याकडे. जुनी 15 धावांची गरज 11 चेंडूंमध्ये. हा चेंडू नो आहे आणि 2 धावा मिळतील. 1 + 2 अशा 3 धावा मिळतील एकंदरीत, कारण डिक्लेअर झोनमध्ये चेंडू गेला होता. धावफलक पुढे सरसावेल. अजूनही 12 धावांची गरज आहे. 11 चेंडू आणि 12 धावांची गरज. फुलटॉस चेंडू खेळून काढला, क्षेत्ररक्षक तिथे उपस्थित आणि कुठली धाव मिळणार नाहीये. 10 चेंडूमध्ये अजूनही 12ची गरज. नो बॉल आहे, वेस्ट हाईटच्या वरती आहे. येस, आता 11 धावांची गरज असेल 11 चेंडूमध्ये. Ball to run equation. Step out झाले, क्षेत्ररक्षक आहे तिथे, चांगलं क्षेत्ररक्षण, एक चोरटी धाव इन बिटवीन आपण पाहतोय. चिकी सिंगल कंप्लीट झाली आहे. 10 चेंडू 10ची गरज. Ball to run equation. पुन्हा एकदा डिक्लेअर झोनमध्ये 2 धावा मिळतील. 9 चेंडू 8 धावांची गरज. अमित आपण पाहतो स्ट्राईक एंडला.
पुढील चेंडू बॅटची कडा घेऊन यष्टांवरती आदळला आणि फलंदाज होतोय क्लीन बोल्ड. 9 मध्ये 8ची गरज असताना अमित आता डगआउटला परतला. 8 चेंडू आता करायचे 8 धावा.
निर्भय मारू का बॉल सटकन मारू.
फुलटा चेंडू आणि इथून मात्र फक्त दिशा देत असताना एकदा वसूल केली आहे. अजूनही 7 चेंडूमध्ये 7 धावांची गरज. 7 चेंडू 7 धावांची गरज आहे.
त्याला तेच बोलली आपण मॅच फिक्सिंग करू तर नाही ऐकत.
नो चेंडू आणि एक धाव मिळेल. एकंदरीत 2 धाव मिळाल्यात. आता 5 धावांची गरज आहे. 7 चेंडू 5 धावांची गरज. फुलटा चेंडू आहे, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आणि षटकाची समाप्ती होते. 6 चेंडूमध्ये करायच्यात आता 5 धावा. एक धाव मिळाली आपण पाहतोय आणि आता 5 चेंडू आणि 4 धावांची गरज. टॅप केला, क्षेत्ररक्षक आहे, कुठली धाव मिळत नाहीये. पुन्हा एकदा बॉल टू रन इक्वेशन आलंय. 4 चेंडू आता 4 धावांची गरज. बॅटची कडा आहे, रवी बीट झालेत आणि एक धाव नशिबाची मिळाली. 3 चेंडू मध्ये आता 3 धावा.
3 चेंडू, आता मात्र मॅच इथून मात्र इंटेन्स बनली आहे. समीकरण 3 चेंडू मध्ये 3 धावांची गरज, रोमांचक आता सामना आपल्या भेटीस आलाय. हा चेंडू आपण पाहतो पंचांकडे कटाक्ष आहे, मात्र पंच आपण पाहतो आपल्या निर्णयावरती ठाम आहेत. 2 मध्ये आता 3ची गरज आहे. हा चेंडू इथून मात्र आता इम्पॉर्टंट राहणार आहे या सामन्यामध्ये. स्टेप आउट झालाय आणि सामना फिनिश केलाय चौकाराने.